हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत खारी बुंदी. त्याच्यासाठी काय लागणार आहे आपल्याला, पहिले म्हणजे पाव किलो बेसन, त्याच्यानंतर अर्धा चमचा मीठ लागणार आहे, त्यानंतर चिमूटभर पिवळा रंग. आता पिवळा रंग का वापरला आहे मी, कारण हळदीचा वापर याच्यामध्ये आपल्याला करायचा नाही म्हणून आपण पिवळा रंग वापरला आहे. पिवळा रंग वापरल्यानंतर पदार्थाला छान रंग येतो. याच्यामध्ये कुठलाही सोडा वापरायचा नाही आहे, बिना सोड्याचीच आपल्याला ही बुंदी बनवायची आहे. आता ह्या बेसनामध्ये आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि एक चांगलं मिश्रण तयार करायचं आहे, बॅटर तयार करायचं आहे पातळ. ह्या तीन वस्तूंचा वापर आपण करून बुंदी बनवणार आहोत. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड केलं आहे. पाणी जास्तही ॲड करायचं नाही, नाहीतर पीठ जे आहे ते पातळ होऊ शकतं, म्हणून प्रमाणात पाणी ॲड करायचं आहे. थोडंसं जे मिश्रण आहे, सारण जे आहे याच्यातलं, ते थोडंसं जाड ठेवायचं आहे, म्हणजे जेव्हा बुंदी झाऱ्यातून पडेल तेव्हा ती गोलाकार पडेल. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते आपण मिक्स करतोय. व्यवस्थित जे मिश्रण आहे ते फेटून घ्यायचं आहे, कुठल्याही गुठळ्या त्याच्यामध्ये ठेवायच्या नाही आहेत. त्याच्यामध्ये थोडासा जो आपण चिमूटभर कलर घेतला होता तो मी ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकता मी थोडंसं मिश्रण जे आहे थोडं पातळ ठेवलं आहे, कारण की मला जी बुंदी आहे ती चिवड्यासाठी वापरायची होती, म्हणून मी थोडीशी पातळ बॅटर तयार केलं आहे. तुम्ही जाड वाक जाडसुद्धा तयार करू शकता, कारण की गोलाकार बुंदी तयार होते. त्यानंतर तेल असं गरम करून घेतलेलं आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये झाऱ्याच्या सहाय्याने अशा प्रकारे ही बुंदी पडते. तुम्ही बघू शकता अशी आपल्याला बुंदी ती पाडायची आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही जास्त जाड ठेवलं मिश्रण तर अजून गोलाकार तयार होऊ शकते. आता ही जी बुंदी आहे ती मला चिवड्यामध्ये वापरायची असल्यामुळे थोडंसं मिश्रण जे आहे ते थोडं मी पातळ ठेवलेलं आहे. चांगली व्यवस्थित ती तळू तळून घ्यायची आहे तेलामध्ये, कुरकुरीत तयार झाली पाहिजे. झाऱ्याच्या साहाय्याने तुम्ही ती व्यवस्थित एकदा हलवून घ्यायची आहे, कारण खालतीवर केल्यानंतर जो न शिजलेला भाग आहे तो सुद्धा व्यवस्थित तयार होतो. नंतर ती पेपरवरती काढून घ्यायची आहे. पेपर का वापरायचा, कारण की त्याच्यातलं जे अतिरिक्त तेल आहे ते निघून जाणार आहे. हा जो झाऱ्या आहे तो व्यवस्थित साफ करून घ्यायचा परत, कारण की परत आपण जेव्हा बुंदी पाडणार आहोत त्याच्यामध्ये बुंदी टाकणार बॅट हे जे काही सारण आहे ते टाकणार आहोत बुंदी तयार करण्यासाठी, ते व्यवस्थित पडलं पाहिजे. मग ते व्यवस्थित धुवून घ्यायचा सा झाऱ्या आणि कापडाने व्यवस्थित तो स्वच्छ करून घ्यायचा, पुसून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातून जी बुंदी पडेल ती व्यवस्थित पडेल.
व्यवस्थित तो पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि पुसून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी बुंदी तयार केलेली आहे. त्याच्यावरती एक चमचा मी तिखट घालतोय. तुम्हाला आवश्यक असेल तर घालायचं आहे, नाही घातलं तरी चालेल. आता मीठ याच्यामध्ये वापरलं नाही आहे कारण आधी मी मिश्रणामध्ये मीठ टाकलेलं होतं. जर तुम्ही आधी मीठ टाकलं नाहीत, विसरलात तर तुम्ही वेळेवर सुद्धा असं बाहेरून सुद्धा मीठ टाकू शकता. अशा प्रकारे याच्यामध्ये मसाला मी ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित तो एकत्र करून घेतलेला आहे, एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे बुंदीला व्यवस्थित लागेल आणि छान कुरकुरीत अशी झटकेदार आपली बुंदी तयार झालेली आहे. आणि ही तुम्ही बुंदीच्या रायत्यासोबत सुद्धा खाऊ शकता. बुंदीचा रायता जो बनवला तो दह्यामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा याचा वापर करू शकता, चिवड्यामध्ये वापरू शकता किंवा नॉर्मल तुम्ही खायला सुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे आपली बुंदी तयार झालेली आहे. धन्यवाद.